9 minus 9 plus 20 plus 9 minus 49 plus 50 plus 25 plus 4. Answer. 79 minus 29 plus 42 plus 2 plus 5 minus answer. 99 minus 40.
उन्हाळ्याची सुट्टी गणिताशी गट्टी. तासगाव शहरातील नामवंत स्वरा प्रो ॲक्टिव्ह अबॅकस सेंटरमध्ये समर कॅम्प प्रवेश सुरू. शिका अबॅकस, व्हा जिनियस. 5 ते 14 वर्षांच्या मुलांकरता खास संधी. 11 अधिक 11, 22 अधिक 22 अशा फसव्या गणितांना न फसता अबॅकस काय असतं याचा प्रत्यक्ष अनुभव घ्या, तोही 34 फॉर्म्युलांसह. भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877. कवलापुरात वादळी वाऱ्याने जिल्हा परिषद शाळेचे उडाले पत्रे, सुट्टी असल्यानं अनर्थ टळला, अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. कवलापुरात वादळी वाऱ्याने जिल्हा परिषद शाळेचे उडाले पत्रे, सुट्टी असल्यानं अनर्थ टळला, अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी. कवलापूर परिसरात रविवारी जोरदार वादळी वाऱ्यामुळे जिल्हा परिषद शाळा नंबर 1च्या 3 खोल्यांचे पत्रे उडून गेलेत, तर छताचा काही भाग ढासळलाय. शाळेला सुट्टी लागल्यानं अनर्थ टळलाय. अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हा प्रकार झाला असल्याचा आरोप शाळा व्यवस्थापन समितीने केला. कवलापूर व परिसरात शनिवारी व रविवारी जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली होती. रविवारी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे जिल्हा परिषद शाळा नंबर 1च्या खोल्यांचे पत्रे उडून गेल्यानं प्रचंड नुकसान झालंय. शाळेच्या 5 खोल्यांच्या दुरुस्तीचं काम 2019-20 मध्ये मंजूर करण्यात आलं होतं. त्यानुसार खोल्यांमध्ये पत्रे बसवण्यात आले, त्याला कुंभी घालण्यात आली. पण काम पूर्ण झाल्यानंतरच 2 महिन्यांमध्येच कुंभी निसटून धोकादायक बनली होती. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं कुंभी काढून नवीन कुंभी बांधून द्यावी अशी मागणी शाळेच्या मुख्याध्यापकांनी 2 जुलै 2022ला कवलापूरच्या ग्रामविकास अधिकाऱ्यांकडे केली होती, पण कुंभीची दुरुस्ती करून घेतली नाही. त्यामुळे मुख्याध्यापकांनी 21 मार्च 2024ला मिरज पंचायत समितीच्या बांधकाम विभागाकडील उपअभियंत्यांकडे तक्रार केली. त्यानंतर विद्यार्थ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन निकृष्ट झालेली कुंभी काढण्यात आली, पण ठेकेदाराकडून नवीन कुंभी घातली नाही. त्यामुळे मुख्याध्यापकांनी पुन्हा कवलापूरच्या ग्रामविकास अधिकाऱ्याकडे तक्रार करून कुंभी तातडीने करून द्यावी, पत्रे उडून जाण्याची शक्यता असल्याचं पत्र दिलं होतं. तरी देखील याकडे दुर्लक्ष करण्यात आलं. रविवारी झालेल्या जोरदार वादळी वाऱ्यामुळे खोल्यांवरील पत्रे उडून गेले. छताचा काही भाग खोल्यांमध्ये कोसळला. वेळ चांगली म्हणजे शाळेला सुट्ट्या सुरू झाल्यानं मोठा अनर्थ टळलाय. पण या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी व अतिहलगर्जीपणा करणाऱ्या ग्रामपंचायतमधील संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी आता शालेय व्यवस्थापन समितीच्या सदस्यांकडून केली जाते. या संदर्भात समितीचे सदस्य जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची भेट देखील घेणार आहेत. SK news Marathi, Miraj, Sangli.
गणिताची भीती दूर होऊन गणिताची आवड निर्माण होते. स्कॉलरशिप, नवोदयसाठी फायदा. आमच्या क्लासच्या सिद्धी पाटील हिची नवोदयसाठी निवड. BDS मंथन परीक्षेमध्ये आमचे विद्यार्थी गोल्ड व सिल्वर मेडल विजेते. 1000 पर्यंतचा कोणताही पाढा फक्त एका मिनिटात तयार. आमचा निकाल हीच आमची जाहिरात. रिझल्ट न आल्यास फी परत करणारा एकमेव क्लास. नोंदणीसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: भारती विद्या मंदिर, वरच्या गेटजवळ, पदकमल स्टोअर समोर, तासगाव. नाव नोंदणी संपर्क 8482994877, 9545608525.
3 minus 3 plus 5 plus 2 plus 2 minus 4 plus 10 minus 5 plus 20 plus 50 plus 5 plus 2 minus 47 plus 10. Answer.